नमस्कार. साप्ताहिक महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. घेऊयात आढावा महाराष्ट्रातल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडींचा. राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागानं अनुकंपा तत्वावरील जवळपास ऐंशी टक्के प्रलंबित प्रकरणं निकाली काढत भरती प्रक्रियेमध्ये पारदर्शकता आणली आहे. मुख्यमंत्र्यांनी सरकारने अनुकंपा तत्वावरील भरती प्रकरणांमधील तांत्रिक आणि प्रशासकीय अडथळे दूर करत अनेक कुटुंबांना दिलासा दिला आहे. या नियुक्तीमुळे पाच हजार एकशे सत्त्याऐंशी उमेदवारांच्या आयुष्यात आशेची नवी पहाट उगवली आहे.
शासकीय नोकरीत असताना कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर त्याच्या वारसाला अनुकंपा तत्वावर नोकरी दिली जाते. पण काही वेळा तांत्रिक कारणामुळे तर कधी प्रशासकीय अडथळ्यांमुळे या नियुक्त्या होऊ शकत नाहीत. त्यामुळे मृतांच्या वारसांना नोकरी मिळवण्यासाठी दीर्घ प्रतीक्षा करावी लागते. या संवेदनशील विषयात मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलं आणि सामान्य प्रशासन विभागाला स्पष्ट निर्देश दिले. त्यामुळे राज्यात नवीन अनुकंपा धोरण अस्तित्वात आलं. त्याचा परिणाम म्हणून अनुकंपा प्रतीक्षा यादीतल्या तब्बल पाच हजार एकशे सत्त्याऐंशी उमेदवारांना एकाच वेळी नियुक्तीपत्रांचं वाटप केलं गेलं. यामुळे अनुकंपा तत्वावरच्या नोकऱ्यांचा एक मोठा अनुशेष संपुष्टात आला आहे. या नवनियुक्त उमेदवारांनी राज्य सरकारविषयी कृतज्ञता व्यक्त केली आहे.
माझ्या वडिलांच्या निधनानंतर आमच्या कुटुंबावर खूप मोठे संकट आले होते. मी दोन हजार एकोणवीसपासून या अनुकंपा नियुक्तीची वाट पाहत होते. या दरम्यान माझं पूर्ण शिक्षण संपवणं आणि घरखर्च भागवणं अतिशय कठीण जात होतं. अशा परिस्थितीत शासनाच्या अनुकंपा नियुक्तीच्या माध्यमातून मला नोकरीची संधी प्राप्त झाली आणि ही फक्त नोकरी नसून माझ्या कुटुंबांसाठी आणि माझ्यासाठी नवीन जीवनाची एक आधारशिला आहे.
माझे वडील तानाजी सदाशिव मुरावणे हे पोलीस कोल्हापूर पोलीस दलामध्ये सेवेत असताना त्यांचे निधन झाले. तरी मी महाराष्ट्र शासनाच्या धोरणांतर्गत अनुकंपा नियुक्तीसाठी अर्ज केला होता. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या दीडशे दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत माझी कोल्हापूर पाटबंधारे मंडळ या ठिकाणी नियुक्ती झाली आहे. तरी या शासन निर्णयामुळे या नियुक्तीचा मार्ग मोकळा झाला. या निर्णयामुळे शासन आमच्या पाठीशी असल्याची भावना दृढ झाली असून या प्रक्रियेमध्ये संपूर्ण सहकार्य करणाऱ्या माननीय जिल्हाधिकारी तसेच मुख्यमंत्री यांचे विशेष आभार.
राज्य सरकार खंबीरपणे पाठीशी उभं राहिल्यामुळे या उमेदवारांच्या कुटुंबाला भक्कम आधार आणि जगण्याला नवी दिशा मिळाली आहे.
राज्याच्या सर्व प्रकल्पांच्या अंमलबजावणीत स्पष्ट दृष्टिकोन, जलद निर्णय प्रक्रिया आणि जबाबदार अंमलबजावणी हे तीन महत्त्वपूर्ण स्तंभ आहेत, असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं. ते मुंबईत ग्लोबल फिनटेक फेस्ट दोन हजार पंचवीस या कार्यक्रमात बोलत होते.
मुंबई ट्रान्स हार्बर लिंकसारखे विविध प्रकल्प अनेक दशकांपासून प्रलंबित होते. मात्र इन्फ्रास्ट्रक्चर वॉर रूमच्या माध्यमातून निर्णय प्रक्रिया गतिमान करण्यात आली. नवी मुंबईतल्या एज्युसिटीत दहा ते बारा परदेशी विद्यापीठांचे कॅम्पस येणार असून एक लाख विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी मिळेल, असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. येत्या पाच वर्षात महाराष्ट्राला ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था बनवण्याचं शासनाचं ध्येय असून त्या दिशेनं प्रयत्न सुरू असल्याचं ते म्हणाले.
आता आणखी काही महत्त्वाच्या घडामोडींचा घेऊयात धावता आढावा. राज्य शासनाच्या ईज ऑफ डुईंग बिझनेस धोरणामुळे महाराष्ट्रात गुंतवणूक फायदेशीर ठरत आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मुंबईत ब्रिटिश शिष्टमंडळाच्या भेटीनंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. राज्यात सर्वच क्षेत्रात गुंतवणुकीसाठी मोठ्या संधी असल्याचं त्यांनी सांगितलं. महाराष्ट्र बांबू उद्योग धोरणाला मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. यातून येत्या दहा वर्षात राज्यात पन्नास हजार कोटींची गुंतवणूक येणं अपेक्षित आहे. यातून पाच लाखांहून अधिक रोजगार निर्मिती होण्याची अपेक्षा आहे. यामुळे राज्यात बांबू लागवड आणि प्रक्रिया उद्योगाला चालना मिळणार आहे. एसटीच्या पंच्याऐंशी हजार कर्मचाऱ्यांना दिवाळी भेट म्हणून सहा हजार रुपये सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केला. तसंच वेतनवाढीचा फरक वेतनासोबत देण्यासाठी महामंडळाला दरमहा पासष्ट कोटी रुपये देण्याचा आणि पात्र कर्मचाऱ्यांना दिवाळी अग्रिम म्हणून बारा हजार पाचशे रुपये देण्याचाही निर्णय घेण्यात आला आहे. राज्यातला कला परंपरेचा वारसा जतन करण्यासाठी शासन कटिबद्ध असून औंध इथल्या वस्तू संग्रहालयाच्या जतन आणि संवर्धनासाठी शासनानं बावन्न कोटी रुपयांचा आराखडा मंजूर केला आहे, अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री तसंच अर्थमंत्री Ajit Pawar यांनी दिली. ते पंच्याऐंशीव्या औंध संगीत महोत्सवात बोलत होते. या होत्या महाराष्ट्रातल्या गेल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडी. पुन्हा भेटूयात पुढल्या आठवड्यात. तोपर्यंत नमस्कार.
उजळे आकाश, ज्ञानाचा प्रकाश पुरवेल.